महिला व बाल विकास विभागाकडून नवीन जाहिरातीसाठी नवीन सूचना आलेली आहे आणि या सूचनेमध्ये नवीन अटी व शर्ती काय आहेत हे सांगण्यात आलेले आहेत. तर नवीन जी जाहिरात आलेली आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस या पदासाठीची, त्यामध्ये नवीन जे अटी आणि नियम आहेत ते सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जी विधवा ताई असतील तर त्या विधवासाठी नेमके कोणकोणते प्रमाणपत्र लागणार आहेत याबद्दलची माहितीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि संपूर्ण माहिती जी काय सूचना आलेली आहे, परिपत्रक एक आलेलं आहे, तुम्हाला परिपत्रक स्क्रीनवर दिसत असेल तर ते संपूर्ण स्क्रीनवरचं परिपत्रक आपण वाचून घेऊया, नेमकं त्यामध्ये काय लिहिलेलं आहे जाहिरातीबाबत. कारण की भरती सुरू आहे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे. अशातच आता एक बघू शकता तुम्ही लातूर जिल्ह्याची जी भरती प्रक्रिया आहे याबाबतची जी जाहिरात आहे त्याबद्दल काय सूचना दिलेल्या आहेत महिला व बाल विकास विभागाने, हे आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेलचा आयकन जे असते, जे घंटी, त्याला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हेच ते परिपत्रक आहे आणि सूचनापत्र आपण सुद्धा याला म्हणू शकतो. बघा, महिला व बाल विकास विभाग कार्यालय, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, लातूर शहर, त्रिमूर्ती भवन, उदय पेट्रोल पंपजवळ, बार्शी रोड, लातूर. तर बघा, फोन नंबरसुद्धा दिलेला आहे आणि इथं दिनांक बघा 16/4/2025चं हे परिपत्रक काढलेलं आहे. प्रति कुणाला पाठवण्यात आलं आहे बघा, माननीय संचालक वैज्ञानिक अधिकारी, राष्ट्रीय सूचना व विज्ञान अधिकारी, NIC, जिल्हाधिकारी कार्यालय, लातूर. तर बघा, वैज्ञानिक अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे हे परिपत्रक. काय म्हटलं आहे विषय बघा, अंगणवाडी मदतनीस या पदाची जाहिरात लातूर जिल्ह्याच्या संकेतस्थळावरून प्रसिद्धीस देण्याबाबत. म्हणजे बघा, लातूर शहरासाठी जी अंगणवाडी मदतनीस भरती आहे ती होणार आहे आणि त्याची जाहिरातसुद्धा आलेली आहे आणि ती जाहिरात संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यासाठीची ही जी नोटीस आहे किंवा एक सूचनापत्र आहे हे देण्यात आलेलं आहे. आणि त्याखाली अटी आणि शर्ती काय लागणार आहेत या भरतीसाठीचे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, महोदय, उपरोक्त विषयान्वये विनंती करण्यात येते की बाल विकास प्रकल्प अधिकारी वर्ग 1 लातूर शहर या कार्यालयाअंतर्गत लातूर शहर महानगरपालिका अंतर्गत नागरी विभागातील अंगणवाडी मदतनीस या मानधनी रिक्त पद भरतीबाबतची सूचना दिनांक 2/5/2025 पर्यंत लातूर जिल्ह्याच्या संकेतस्थळावरून प्रसिद्धीस देण्यात यावी. कधीपर्यंत? 2/5/2025 पर्यंत.
त्यासोबत विहित नमुन्यातील माहिती व जाहिरात देण्यात येत आहे. तर बघा, जाहिराती देण्यात येत आहे, त्याचबरोबर विहित माहिती काय आहे म्हणजे अटी व नियम शर्ती काय सर्व काही देण्यात आलेल्या आहेत. तरी कृपया अंगणवाडी मदतनीस पदभरती बाबतची जाहीर सूचना दिनांक 17/4/2025 ते 2/5/2025 या कालावधीत लातूर जिल्ह्याच्या संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात यावी ही विनंती. आपला विश्वासू प्रियंका करुणा रामदास तारू, बाल विकास प्रकल्प अधिकारी आहेत हे नागरी प्रकल्प लातूर शहरातील. ठीक आहे, तर आता बघा कधीपासून होणार आहे जाहिरात प्रसिद्धी. बघा 17/4/2025. तर 17 म्हणजे ही जी जाहिरात आहे 17/4/2025 पासून ते 2/5/2025 पर्यंत संकेतस्थळावर राहणार आहे. आणि म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आता हे बघा तुम्ही 17/4/2025 पासून ते 2/5/2025 पर्यंत राबवण्यात येणार आहे. तर इथं बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठीची जाहिरात सन 2025, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि संदर्भसुद्धा दिलेला आहे त्यांनी. यामध्ये बघा काय लिहिलेलं आहे त्यांनी, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी लातूर शहर या प्रकल्पांतर्गत 33 अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी खालील नमूद रिक्त असलेल्या जागा भरावयाच्या असल्याने उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय व परिपत्रकास अनुसरून लातूर शहर महानगरपालिका लातूर अंतर्गत स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांकडून दिनांक 17/4/2025 ते 2/5/2025 या कालावधीत सुट्टीचे दिवस वगळून विहित नमुन्यातील परिपूर्ण अर्ज कार्यालयीन वेळेत मागवण्यात येत आहे. तर बघा ही जाहिरात काय म्हणतायत ते 17 एप्रिल 2025 पासून ते दिनांक 2 मे 2025 पर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज दाखल करू शकता. जाहिरात आलेली आहे कशाची, 33 अंगणवाडी मदतनीस या पदाची आणि सुट्टीचे दिवस वगळून जे तुम्हाला आहे ते अर्ज दाखल करता येणार आहे 17/4/2025 ते 2/5/2025 पर्यंत. तर रिक्त पदावर नियुक्तीबाबत सर्वसाधारण अटी व शर्ती काय आहे बघा, शासन निर्णय क्रमांक इथं बघा 2 फेब्रुवारी 2023 व महिला व बाल विकास विभाग यांच्या निर्गमित वेळोवेळी निर्गमित केले शासन निर्णय व परिपत्रकातील अटी व शर्ती तसेच माननीय न्यायालयाकडून देण्यात आलेले आदेश व या भरतीस प्रक्रियेस लागू राहतील. बघा, पात्र व इच्छुक उमेदवार विहित नमुन्यातील परिपूर्ण अर्ज 17/4/2025 ते 2/2025 पर्यंत कार्यालयीन वेळेत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी लातूर शहर त्रिमूर्ती भवन पहिला मजला उदय पेट्रोल पंपाच्या बाजूला बार्शी रोड लातूर यांच्या कार्यालयात समक्ष सादर करणे आवश्यक आहे. समक्ष म्हणजे तुम्हाला स्वतः तिथं जाऊन अर्ज द्यावा लागणार आहे. पोस्टाद्वारे अर्ज सादर केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात जाणार नाहीत. शैक्षणिक पात्रता बघा 12वी उत्तीर्ण कमीत कमी तुम्हाला लागणार आहे आणि मदतनीस पदासाठी अर्ज करणारे उमेदवार जर एकापेक्षा अधिक संधीमध्ये इयत्ता 12वी उत्तीर्ण झाले असल्यास सर्व गुणपत्रे अर्जासोबत सादर करणे बंधनकारक राहील. सर्व गुणपत्रके सादर न केल्यास किमान गुण देण्यात येतील. तर बघा, तुम्ही जर 12वी उत्तीर्ण झाले असाल आणि त्यानंतर अधिक उत्तीर्ण असाल तर ते सर्व गुण कागदपत्र तुम्हाला तिथं जोडावे लागणार आहेत. इथं बघा, वास्तव्याची अटसुद्धा तुम्हाला द्यावी लागणार आहे. बघा, इथं वास्तव्य स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला सक्षम प्राधिकारी, तहसीलदार किंवा अलीकडील काळातील निर्गमित केलेले रहिवासी प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहणार आहे. विवाहित उमेदवाराने पतीच्या नावाचे रहिवासी प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहणार आहे. बघा, त्याचबरोबर वयाची अटसुद्धा आहे तुम्हाला. वयाची अट तुम्हाला काय आहे की 18 ते 35 वर्ष अशी राहणार आहे. त्याचबरोबर विधवा उमेदवारासाठी ही वयोमर्यादा कमाल 40 वर्ष राहणार आहे. वयाचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला किंवा इयत्ता 10वी उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, त्यामध्ये तुमचं वय नोंद असते. म्हणून लहान कुटुंबाची अटसुद्धा आहे, तुम्हाला त्यासाठी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. 2 मुलं तुम्हाला लागणार आहेत, 2पेक्षा जास्त जर मुलं असतील तर मग तुम्ही यासाठी पात्र राहणार नाही आहेत. विधवा महिलांसाठी तुम्हाला विधवा किंवा अनाथ जे मुली असतील त्यांना सुधारित गुणदान पद्धतीने उपरोक्त तर बघा निर्णयातील परिशिष्ट गुणवत्ता यादी तयार करताना विधवा 10 अतिरिक्त गुण देणार आहेत. विधवा आणि अनाथ मुलींना बघा तुम्हाला 10 गुण जास्त मिळणार आहेत. अनाथ मुली असतील तर त्यांनी सक्षम प्राधिकारी आणि उपायुक्त महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे अनाथ प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहणार आहे. तर आता बघा, विधवा महिलांसाठी काय आहे अर्जासोबत बघा महत्त्वाचं आहे, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला, पुनर्विवाह न केल्याचे घोषणापत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे इथं. तर मागासवर्गीय उमेदवार असल्यास काय आहे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, भटके जे जमाती असतील, विभक्त जमाती असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील तर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांना 5 गुण अतिरिक्त देण्यात येणार आहे. दुर्बल आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय असतील तर त्यांना 3 अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. अनुभव बघा, तुम्हाला जर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला इथं 5 गुण देण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. भाषेचे ज्ञान असणं जरुरी आहे. भाषेचे ज्ञानसाठी तुम्हाला हिंदी, मराठी ही भाषा, उर्दू, त्याचबरोबर माडिया, गोंड, कोंकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी, बंजारा इत्यादी जे भाषा आहेत ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्या त्या अंगणवाडी केंद्रांवर ज्या भाषेत मुलं जास्त शिकत असतील त्याच्यासाठी तुम्हाला त्याचं ज्ञान आवश्यक आहे.
आता बघा, इथं नागरी प्रकल्पात 33 पदं कुठं निघाली आहेत ते इथं त्यांनी दिलेलं आहे. शास्त्रीनगर आहे, बरकतनगर आहे, आलमपुरा आहे, खोरीगल्ली आहे, हत्तमनगर आहे, मिस्किनपुरा आहे, नांदगाव वेस आहे, तुळजापुरे नगर आहे, चौधरी नगर आहे, कपिल नगर आहे, इस्लामपुरा आहे, अहमदनगर आहे. या अंगणवाड्या हिंदी भाषिक अंगणवाड्या असल्यामुळे या उमेदवारांना हिंदी वाचता लिहिता येणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला पदभरती करायची असेल तर मग तुम्हाला हिंदी भाषा येणं गरजेचं आहे. इथं बघा, कोणत्याही अर्जदाराने अर्जासोबत कोणतेही बनावट पत्र, जे कागदपत्र आहे, दस्तऐवज आहे, हे सादर करू नये. अन्यथा तुम्हाला जे बनावट कागदपत्र किंवा खोटी माहिती दिल्यास तुमची नियुक्ती रद्द करण्यात येणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता जे विवाहित उमेदवार आहेत त्यांच्यासाठी बघा, विवाहापूर्वीचे नाव आणि विवाहानंतरचे नाव या दोन्ही व्यक्ती एकच असल्याबाबतचा प्रतिज्ञापत्र तुम्हाला सोबत जोडावे लागणार आहे. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या की तुम्हाला जे सेवानिवृत्ती आहे हे 65 वर्षापर्यंतचे नाही आहे, तुम्हाला फक्त 60 वर्ष सेवा समाप्तीची राहणार आहे. बघा, इथं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की नियुक्ती करण्यात येणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांची सेवा समाप्ती ही वयाच्या 60व्या वर्षी होणार आहे. बघा, इथं स्पष्ट दिलेलं आहे, 60 वर्ष वय तुमचं झालं की तुम्हाला रिटायरमेंट मिळणार आहे, 65 वर्ष नाही. तर बघा, तुम्ही जर कुठे नोकरीवर असाल तर तुम्हाला ही पदभरती करता येणार नाही आहे. तुम्ही कुठल्याही नोकरीवर असा किंवा मग जसं की सिव्हिल पोस्ट असाल, नागरी पद कुणी असेल तुमचे, तर तुम्हाला किमान वेतन हा कायदा लागू नाही याचा अर्जदारांनी नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही कोणत्याही सिव्हिल पोस्टवर कार्यरत नाही आहे ह्याची नोंद घ्यावी. जर असाल तर मग तुम्हाला यामध्ये अर्ज करता येणार नाही आहे. तर बघा, महत्त्वाचं इथं आहे की गुन्हाबाबतची तक्रार असल्यास, तुम्हाला जे गुणांकन देत असतात त्याबद्दलची काही तक्रार असल्यास तर तुम्हाला 10 दिवसाच्या आत कार्यालयास लेखी तक्रार करावी लागणार आहे. तर बघा, ही नवीन जाहिरात आलेली आहे लातूर जिल्ह्याची आणि तुम्हाला आता या प्रकारे नियम आणि अटी लागू राहणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की अर्ज कसा भरावायचा आहे याबद्दलची माहिती. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.